ही मलाईदार सुगंधित रेसिपी तोंडात जाताच ना आ हा हा काय चव येते म्हणून सांगू. आणि ही बनवायला खूप साहित्य नाही लागत, 2-3 साहित्यातच बनते. तर आज आपण इथं आंब्याची खास करून उत्तर भारतामध्ये बनवली जाणारी एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. खूप जबरदस्त आणि पटकन तयार होते. रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पसरट असा एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला फुल फॅट 1 लिटर दूध घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला इथं म्हशीचं 1 लिटर दूध घ्यायचं आहे. आता हे दूध आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. दूध उकळते तोपर्यंत इथं या पोहे खायच्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला 5 चमचे इतके तांदूळ घ्यायचे आहेत आणि वजनी म्हणाल तर हे बरोबर 50 ग्रॅम तांदूळ आहेत. तर इथं मी हा आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी बासमती किंवा जो सुगंधित तांदूळ असतो तो तांदूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि 1 तासभरासाठी याला भिजत ठेवायचा आहे. वेळ वाचावा यासाठी अगोदरच मी या वाटीमध्ये 50 ग्रॅम तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले आणि तासभरापूर्वी हे भिजतसुद्धा ठेवले होते. पाहू शकताय तांदूळ छान असा भिजलेला आहे. आता याच्यातील आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर संपूर्ण पाणी न काढता 1-2 चमचे पाणी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याची रवाळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर याची बनवायची नाही, रवाळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही रवाळ अशी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपलं दूधसुद्धा बघा चांगलं उकळायला लागलेलं आहे. तर आज आपण उत्तर भारतातील एक प्रसिद्ध डेझर्ट म्हणजेच मँगो फिरणी बनवतोय. त्यासाठी अशी पसरट बुडाची आपल्याला कढई घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं हलवता येईल. आता दूध उकळलं की याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली सर्व तांदळाची पेस्ट घालायची आहे आणि अगदी तळापासून ही सतत अशी हलवत राहायची, कारण तांदळाची जी आपण पेस्ट घातली ना ती अगदी तळाला जाऊन बसते, याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे शक्यतो हे सतत असं हलवत राहायचं आहे. माझी ती नॉनस्टिकची कढई खूप छोटी होती, हलवता येत नव्हतं, म्हणून मी दुसऱ्या कढईमध्ये हे मिश्रण ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला मीडियम ते हाय फ्लेमवरच शिजवून घ्यायचं आहे आणि सतत असं हलवत राहायचं, म्हणजे हे मिश्रण खाली तळाला चिकटणार नाही. तळाला जर हे मिश्रण चिकटलं तर त्याची चव बदलू शकते, त्यामुळे हे मिश्रण सतत असं हलवत राहायचं आहे. आता मिश्रण शिजतंय तोपर्यंत इथं मी 2 आंबे घेतलेले आहेत, याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी एका आंब्याचा साल काढून घेतलेली आहे आणि याचे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहे. एका आंब्याचा आपल्याला रस बनवून घ्यायचा आहे आणि एका आंब्याचे सजावटीसाठी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा आंब्याचा गर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. बिना पाणी घालता याला याप्रमाणे फिरवून घ्यायचा आहे. तोपर्यंत पाहू शकताय छान असं आपलं हे मिश्रण दाटसर व्हायला लागलेलं आहे आणि हे मिश्रण बऱ्यापैकी चांगलं असं शिजत आलेलं आहे. मी इथं 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 काजूचे तुकडे करून घातले. पाऊण वाटी इतकी साखर घातलेली आहे. त्याचबरोबर 2 ते 3 वेलदोड्याची पावडर बनवून घेतलेली आहे. हे सर्व चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, जोपर्यंत तांदूळ शिजत नाही ना तोपर्यंत याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची नाही. साखर घातल्यानंतर सुद्धा मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला साखरसुद्धा एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे असं नाही की साखर टाकली विरघळली की झालं, नाही, साखरेलासुद्धा छान असं शिजवून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनटं हे साखर घातल्यानंतरसुद्धा मी शिजवून घेतलेलं आहे आणि पाहू शकताय मस्त असं टेक्चर याला आलेलं आहे, छान दाटसरपणा आलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एक अर्धा तास तरी हे थंड होऊन द्यायचं, रूम टेम्परेचरवरती येऊन द्यायचं. एक अर्धा तास झालेला आहे, हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बनवून घेतलेला आंब्याचा रस घालायचा आणि हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकताय काय रंग मस्त आलेला आहे, खूप छान दिसते, एकदम मस्त रवाळ टेक्चर आलेला आहे. त्याला तुम्ही थंड करून सुद्धा सर्व करू शकताय किंवा गरम हवे असेल तर गरम सुद्धा खाऊ शकताय. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.